नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकीला 2100 रुपये आम्ही देणार नाहीत असे आम्ही बोललेलोच नाही, असे स्वतः अजितदादा पवार सांगत आहेत. आणि लाडकीला 2100 रुपये देणार, परंतु त्या योग्य वेळ आली की ते मिळणार, असे अजितदादा पवार सांगत आहेत. आणि
आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा तरी आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही 1500 रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढचीही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये.